Hi hello friend, I am Dhanashree. कसे आज सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेत असतील आणि असायलाच पाहिजे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज देशी गावरान वांग्याची रेसिपी बनवणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. आज आपण मस्त भरलेलं वांगं तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. एक गड्डा लसूण घेतलेला आहे सोलून, आलं घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, टोमॅटो कापून घेतलेला आहे. ही आहे टेस्टिंग पावडर, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, जिरी मोहरी घेतलेली आहे. इथं 1.5 चमचा आपला कच्चा मसाला घेतला आहे, 1.5 चमचा घरकुल मसाला घेतला आहे, शेंगाचं कूट घेतलेलं आहे, आपला किसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि चवीनुसार तिखट घेतलेलं आहे आणि आपले 5 दिशे अशी वांगी घेतलेली आहेत. आपली वांगी कापून घेतलेली आहेत. आपलं मिक्सर पण रेडी आहे. तर आपण वांगी भरण्यासाठी सारण तयार करूया. हे खोबऱ्याचं किस मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे, बारीक करून घेतलेलं आहे. आलं, कोथिंबीर आणि लसूण याची पेस्ट आहे, याच्यात थोडीशी टाकूया आपण. हे काळं तिखट, चवीनुसार मीठ घेऊया. हे छान मिक्स करूया. हे टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. हे मिक्सरमधून वाटण काढल्यानंतर ते मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आहे. त्याचं हे पाणी आहे. आपला कूट राहिला ना टाकायचा. हे शेंगाचं कूट, मिक्सर तयार झालेला आहे. तर आपण आता आपली भरली वांगी तयार करूया. वांग्यात आपण सारण भरून घेऊया.
आपली गावरान देशी वांगी भरून तयार आहेत. आपण आता फोडणीची तयारी करूया. चला, तेल टाकून घेतलं आहे. तेल मस्त गरम होऊ द्या. पलीकडे थोडंसं गरम पण पाणी ठेवलं आहे भाजीसाठी, त्यात ओतण्यासाठी. आपण जिरी मोहरी टाकून घेऊया. जिरी मस्त तडतडली की आपण कढीपत्ता टाकून घेऊया. त्याच्यानंतर आलं, कोथिंबीर आणि लसूण याची पेस्ट टाकून घेऊया. मस्त ह्याला छानपैकी हलवून घेऊया आपण. त्याच्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो याची पेस्ट केलेली आहे, ही पेस्ट टाकून घेऊया. ग्रेव्हीला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण मसाला टाकून घेऊया. हा गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि हा आपला घरकुल मसाला टाकून घेतलेला आहे. त्याला मस्त परतून घेऊया आपण.
आणि टेस्टिंग पावडर टाकून घेऊया. आणि आपण भरलेली वांगी पण टाकून घेऊया. याच्यामध्ये आपण पाणी घालून त्याला शिजू देऊया. आपण याला झाकून ठेवूया आणि 5 मिनिटं छान शिजू देऊया. आपण 5 मिनिटं याला झाकून ठेवूया, शिजू देऊया. किती छान दिसते ना, मस्तपैकी आपलं भरलेलं वांग तयार आहे. त्याच्यावरती आपण ही कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कसं दिसतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण कशी भाजी करता वांग्याची तेही कमेंट करून नक्की सांगा. वरून टाकण्यासाठी आपण थोडीशी कोथिंबीर घेऊया.
अशा प्रकारे आपलं भरलं वांग तयार आहे. या टेस्ट करायला.
राजनंदनी अननस खायला मागायला लागलेली आहे, आत्या चिरून द्यायला लागलेले आहेत.
तिचा मगापासून कालवा आहे की मला पायनॅपल दे, पायनॅपल दे, पायनॅपल दे. मग म्हटलं हिला द्यावं एकदाच चिरून. तिला खूप आवडतं. सकाळपासून हे तिचं तिसरं अननस आहे खायचं. अशा प्रकारे आपलं सगळं अननस कापून तयार आहे. याच्यावरती मी थोडंसं मीठ टाकून घेते. या तुम्ही पण अननस खायला फ्रेंड सगळे. आता राजनंदनीला खायला देते मीठ टाकून, हा ना. तर कशी वाटली माझी गावरान वांग्याची रेसिपी ते कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नेहमीच कनेक्ट राहा. आणि तुम्ही कशी वांग्याची भाजी बनवता तेही कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.